कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
होळीपूर्वीच रायगडच्या राजकारणात शिमगा सुरू झाला आहे. कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी खासदार सुनील तटकरे यांच्यावरती केलेल्या टीकेला म्हसळा राष्ट्रवादी पक्षाने काल गुरुवारी पत्रकार परिषद घेत इशारा दिला आहे. त्यानंतर आता राष्ट्रवादी विरोधात म्हसळामधील शिंदे गटाचे शिवसैनिक सुद्धा राष्ट्रवादी विरुद्ध आक्रमक झालेले आहेत. शिवसेनेचे म्हसळा तालुका प्रमुख प्रसाद बोर्ले यांनी सुद्धा आपल्या कार्यकर्त्यांसमवेत आज शिवसेना कार्यालयात पत्रकार परिषद घेत राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष समीर बनकर यांच्या विरोधात आक्रमक पवित्रा घेतलाय. महायुतीमध्ये एकत्र असलेल्या राष्ट्रवादी आणि शिवसेनामधील अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचं पाहायला मिळत आहे. या वादात जिल्ह्यातील महायुतीचे काय होणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
विधानसभेच्या निवडणुकीत तुम्ही ज्या वेळेला गद्दारी केली ती पहिले मातोश्रीवर केलीत, शेतकरी कामगार पक्षामध्ये गेलेत आणि तिथून निवडणूक लढलीत आणि नंतर मातोश्रीच्या पायऱ्या चाटून परत तुम्ही शिवसेनेत गेलेत आणि नंतर उपजिल्हा प्रमुख झालेत आणि नंतर तिथून आमदार झाले. तुमचे काळे धंदे हे जग जाहीर आहेत, ते काढायला वेळ लागणार नाही. सगळा बायोडाटा आमच्याकडे तयार आहे, वेळ पडला तो वेळेवर बायोडाटा काढू. जर आमचे नेते महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष तटकरे साहेब असतील, आदित्य असतील, अनिकेतभाई असतील, यांच्या बाबतीत जर कुठले अपशब्द काढलेत तर आता ही पत्र परिषद मी बोलतोय, पण वेळेला जर वेळ आली तर तुम्हाला ती जागा आमच्या राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी दाखवून देतील. आणि तुमचे जे काळे धंदे आहेत, तुमच्या भावाने केलेला सावंतांच्या ज्या नगरसेवकाचा हल्ला ह्याची संप संपूर्ण कल्पना आम्हाला आहे आणि त्यावेळेला झालेली ती त्यांच्यावर हल्ला हे सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि जग जाहीर आहे.
जी काल राष्ट्रवादी काँग्रेसने पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये आमदार महेंद्र थोरवे यांच्याबद्दल जी भाषा केली त्याचा निषेध म्हणून शिवसेना कार्यालयामध्ये सर्व शिवसैनिक आम्ही आहोत. आणि जी समीर बनकर यांनी थोरवेंचे काले धंदे बाहेर काढू ते त्यांनी काढून दाखवावे, सिद्ध करावे, नाहीतर आम्ही त्या समीर बनकर आणि राष्ट्रवादीचे जे श्रीवर्धन मतदारसंघामध्ये जे जे काले धंदे आहेत ते बाहेर काढू. आणि ज्यांनी निष्ठा आम्हाला शिकवायची नाही, ज्यांनी शिवसेनामधून ज्याची हकलपट्टी झालेली आहे त्यांनी निष्ठा शिवसेनेकांना शिकवायची नाही. समीर बनकर काय चीज आहे ती लोकांना माहिती आहे. आम्ही काय ज्यांनी तालुका प्रमुखांनी जो तालुका अध्यक्ष आहे त्यांनी आमदारावर टीका करणं हा शोभत नाही. वेळ आली तर जसा तसा आम्ही उत्तर देऊ.